पुन्हा एकदा चक्कर चालू व्हायचं आपल्याला. रेडी? माझ्यावर जोरात. ए, ए, ए.
नमस्ते नाशिक फाउंडेशन ही संस्था नेहमी विधायक आणि सामाजिक उपक्रमामध्ये कार्यरत असते. संस्थेच्या वतीनं वारे येथील शालिनीताई बिडकर प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेमध्ये 366 गरजू विद्यार्थ्यांना मोफत स्वेटर वाटप करण्यात आलं. सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून नमस्ते फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम राबविण्यात आला. फाउंडेशनच्या स्नेहल देव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, कर्नल मच्छिंद्र शिरसाट, तहसीलदार पंकज पवार, नमस्ते नाशिक फाउंडेशनचे खजिनदार संदीप देव, मयूर कोठावदे, सुनील कोटकी, नीता मालपुरे, तलाठी महेश भोये, समृद्धी महाजन, समीर मालपुरे, नीता शेवाळे, जनार्दन गायकवाड हे उपस्थित होते. प्रारंभी सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्नेहल देव यांनी नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. संस्थेच्या माध्यमातून नेहमीच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवित असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर दिंडोरी तालुक्यातील वारे गावातील या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत स्वेटरचं वाटप करण्यात आलं. नितीन ठाकरे यांनीही संस्थेच्या कार्यास सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री राठोड यांनी केले. Disha News bureau, Nashik.